मी Vishal Jalal Baba, माझा हा स्वतःचा मिरावली बाबा आणि जलाल बाबाचा दर्गा आहे. हा स्वतः मी बांधला. वीस वर्षापासून मी गादी चालवतो मिरावली बाबा जलाल बाबाची. मी मुसलमान विद्या पण मुसलमान विद्या पण मला येते. कोणाला काही पण समस्या असो, कोणाला कोणा करणी धरणी जादू टोण्याचा या भूता शैतांचा पण त्रास असला ते कोण पण माझ्याकडे येऊ शकता. एनी टाईम मला येऊन भेटू शकता. आणि मी माझ्याकडे येण्याची काय फी घेत नाही. जसे बाकीचे बाबा लोक तुम्हाला तुम्हाला खोटं बोलतात की एवढे पैसे लागतात, तेवढे लागतात, माझ्याकडे काही यायची काही फी लागत नाही. असे आजकालचे जे गुरु जे बनलेत कल्याण डोंबिवलीमध्ये, जे तुम्हाला फक्त पाच मिनटं बोलायचे पण पाचशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे रुपये घेतात, असे आम्ही काही धंदे करत नाही. तुम्ही आम्हाला येऊन स्वतः, हा माझा मिरावली बाबाचा आणि जलाल बाबाचा दर्गा आहे. आम्हाला जलाल बाबांनी खऱ्याच्या मार्गावर चालायला शिकवलंय. हा न अहमदनगरमध्ये नगरमध्ये मिरावली पाडमधला हा जलाल बाबाचा दर्गा आहे. हा मी इथं त्याला छोटा छलावा बांधलाय. सगळ्यांना हार्दिक स्वागत आहे आमच्या जलाल बाबाच्या दर्ग्यात. बघू कसा ना इकडे उगीच गेला ते हे कोपरा.